उच्चारण किंवा वाचून बघल्याच्या नंतर पता लागते महाराज. नामानं लय लोकांचा उद्धार. बरं, त्यातल्या त्यात नामानं देवानं किती जागी काम केलं नामासाठी. देवाला फक्त एकच आहे, तुमचा भाव.
कोटानुकोटे नामे तरले कोटानुकोटे नामे वैकुंठे बसविले, ओ नामे वैकुंठे बसविले.
या नामापासून उद्धार होते, परंतु आपण नाम घेत नाही महाराज. का घेत नाही? आपल्याला नामाचं महत्व तेवढं माहीत झालं नाही. ज्या व्यक्तींना माहीत झालं, देवानं त्यांच्या घरी येऊन काम केलं महाराज. परंतु एकच आहे, नाम घ्यायचं कसं? भाव बळे आकळे, यरविना कळे, करतळे आवळे, तैसा हरी. देवाला पैसा लागत नाही महाराज. देवाला तुमची इस्टेट लागत नाही. देवाला एकच आहे, तुमचा भाव किती असा निस्वार्थी आहे आणि नाम किती घेता याला लय महत्व आहे महाराज. हरिपाठामध्ये सांगितलं, अजपा जपणे उलट प्राण्याचा, तेथे या मनाचा निर्धारू असे. नव्हे नव्हे महाराज, तुका म्हणे काही
काही नलगे एक
भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. देवाकडे दुसरं फक्त एकच आहे, प्रेम आणि भाव आणि नाम या तिन्हीची सांगड. प्रेमाने जर नाम घेतलं तर देव लवकर जवळ येते महाराज. आणि नित्य नेमानं जर श्रवण केलं तर देव त्याच्या पाठीमागं राहतो. कारण नित्य नेम नामे लक्ष्मी वल्लभ तया जवळी, भक्तिभावे देव तया जवळी उभा, चैतन्याचा गाभा तया दिसे, तया दिसे रूप अंगुष्ठा प्रमाण अनुभवी खूण जाणती हे. म्हणून म्हणले महाराज, तरले तरती हा भरवसा कीर्तन महिमा ऐसा. आणि याचं महत्व कळालं कोणाला महाते संत महात्म्याला दुसऱ्याच्या.
म्हणून हरीचे
नामामध्ये किती ताकद आहे फक्त संत महात्म्यांना कळाली महाराज. तुम्हाला असा संशय येत असेल, खरंच नामानं माणूस तरते का, नामामध्ये एवढी ताकद आहे का, असं जर वाटत असेल तर तुम्हाला एक दृष्टांत छोटूसा पटवून सांगतो. दोघं नवरा बायको होते आणि दोघं नवरा बायको उगं गोडी गमतीनं बोलत असताना एक आवडीचे नाव म्हणून त्यांनी एकोणएकाचे नाव ठेवले महाराज. त्यानं म्हणलं तुझं नाव जिलेबी, हिनं म्हणली तुमचं नाव लड्डू. त्यांच्या घरी दोन बैल होते महाराज, एक पाहुणा होता आणि एक कोरडा, दोन बैलाचे दोन नाव. आता शेतामध्ये दररोज कामाला जायला निघायचे, जायचे, यायचे, काम करायचे. एके दिवशी अचानक घरी पाहुणा आला, म्हणजे सोयरा पाहुणा आला. पाहुणा आल्याच्या नंतर शेताकडे गेले, शेत फिरून आले, संध्याकाळी पाहुणचार केला, म्हणजे पोळ्या. तुमच्याकडे पोळ्या करत असतील ना, पुरणपोळ्या की चपात्यालाच पोळ्या म्हणतात?
दोन्हीला म्हणतात.
हा?
दोघाला म्हणतात.
पुरणपोळ्या.
हो बापू, ती एक पद्धत नवीनच आली आता. साधी पोळी आता ते काय निघाले की बाबा बोलण्याची भाषा. तर ते पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला आणि ती बाई म्हणा लागली, दादा जेवता का लड्डू येऊ देता? आता एखादी पुरणपोळ्या केल्या होत्या, भजे, कुरडी, पापड सगळे आयटम यानं पाहिले केलेले, परंतु हिनं म्हणली दादा जेवता का लड्डू येऊ देता? हे म्हणला बाई आता याला, आता महाराज कसे असतात, या गावात हे खाऊन त्या गावात ते खाऊन, त्यातली त्या भजन्याची महाराजाची लय सोय करतात बरं लोक. तुमच्या इथं आले म्हणून ना गेलो, कुठेही करायला लागलेत आता. बापू तुम्ही अवघड वाटून घेऊ नका, कारण मी तुमच्यातलाच आहे. लय सोय करतात. मग तसं हे गोड घासेच होत सरा पाहुणा गोड घासा असल्यामुळे त्यानं म्हणला बाई लड्डू येऊ दे ना. बरं लड्डू येऊ दे म्हणण्यामध्ये शेतामधून बैल, पाहुणा बैल सुटला. पाहुण्या बैलानं कोरड्या बैलानं टक्कर खेळली, दाव तुटलं, पाहुणा बैल वादळला, आला गावात पळून. हे नवरा मागा पळत आला, ए जिलेबी पाहुणा बैल आला त्याला बांधून ठेव, पाहुणा बैल आला बांधून.
पाहुण्याला बांधून ठेवून म्हणला, मी कोरडा घेऊन येतो. काय घेऊन येतो? मी कोरडा घेऊन येतो, पाहुण्याला बांधून. महाराज, पाहुण्यानं डबा घेतला असं ना तुमच्याकडे? पाहुण्यानं घेतला. बाई, मी म्हणला लगेच बाहेरून जाऊन
येतो.
पाहुणा गेला बा, पण डबा आहे तिकडं. एक दृष्टांत संपला. हे नाव खरे होते का? बिलकुल नव्हते. तुम्ही आम्ही ठेवलेले होते. मग नावानं जर पाहुणा पोळ्या खाचा पळून जात असेल तर आमच्या देवामध्ये किती नामात ताकद असेल महाराज. विठ्ठल विठ्ठल. या नामाची ताकद कळाली कोणाला? संत महात्म्याला. म्हणून म्हणतात, म्हणून या हरीचे दास कीर्तन करते सावकाश, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईन भेटी. महाराज, उद्धारच करायचा असेल कलियुगामध्ये दुसरं नामच नाही महाराज, फक्त एकच आहे, नामानच उद्धार आहे. दुसरं कशानं आपलं दुसरं साधन आपले त्यानं होत नाही. योग याग येणे नव्हे, सिद्धिवायाची उपाधी धर्म. कोण्याही साधनानं आता आपलं साध्य काम होत नाही. एकमेव साधन आहे ते नामच कीर्तन बरं का. नामस्मरण करा, कारण आज पहिला दिवस आहे महाराज. पहिला दिवस असल्यामुळे आज मी काय जास्त बोलायचे आहे ओघामध्ये नाही. विठोबा रखुमाई.